22 जानेवारी रोजी अयोध्या येथे रामलल्लाची प्राणप्रतिष्ठापना झाली असून याच पार्श्वभूमीवर भंडारा येथील तहसील कार्यालय परिसरात आनंदोत्सव साजरा करण्यात आला. हा आनंदोत्सव भाऊराव मित्रपरिवारातर्फे साजरा करण्यात आला. यावेळी मित्रपरिवाराच्या वतीने श्रीरामाच्या प्रतिमेला माल्यार्पण करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी या मार्गावरून जाणाऱ्या मित्रपरिवाराच्या वतीने प्रवाशांना अल्पोपहार वितरित करण्यात आले. यावेळी उपस्थित मित्रमंडळांनी श्रीरामाच्या गाण्यांवर नृत्य केले. यावेळी भंडारा गोंदिया लोकसभेचे खासदार सुनील मेंढे यांनी देखील या कार्यक्रमाला उपस्थिती दर्शवित मित्रपरिवाराच्या वतीने सुरू असलेल्या कार्यक्रमाचा आनंद लुटला. यावेळी श्रीरामाच्या जीवनावर आधारित गाण्यांवरून नृत्य सुरू असतानाच खासदार सुनील मेंढे आणि आमदार नरेंद्र भोंडेकर यांनाही मोह आवरला नाही व त्यांनी देखील डान्स केला. आमदार आणि खासदार यांचा डान्स सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होत आहे.